आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
घनसावंगीच्या विद्यमान आमदारांनी ग्रामपंचायतच्या इमारतीचे काम रोखल्याचा आरोप सरपंचांनी आज केला आहे. जालना जिल्ह्यातील ज्या ग्रामपंचायतींना स्वतःच्या इमारती नाहीत, अशा इमारतींना स्वतंत्र कार्यालयाची इमारत बांधण्यासाठी माननीय बाळासाहेब ठाकरे स्मृती मातोश्री ग्रामपंचायत बांधणी योजना ही दिनांक 4 सप्टेंबर 2024 रोजी अंमलात आली. दरम्यानच्या काळात विधानसभेच्या निवडणुका लागल्या आणि आचारसंहिता सुरू झाली. त्यामुळे या ग्रामपंचायतीच्या इमारतींची प्रशासकीय मान्यता रखडली होती. परंतु आता घनसावंगी तालुक्यातील माजी मंत्री राजेश टोपे यांच्या काळातील ही कामे विद्यमान आमदारांनी थांबवली असल्याचे सांगण्यात येत आहे. यांची प्रशासकीय मान्यता हवी असेल तर संबंधित सरपंचांना माझ्याकडे पाठवा असे सांगत असल्याचा आरोपही काही ग्रामपंचायतच्या सरपंचांनी आज जिल्हा परिषदेतील मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनासमोर केला. तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी उपस्थित नसल्यामुळे उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनात या सरपंचांनी ठिय्या आंदोलन देखील केले आहे. पाहुयात कशासाठी केलं आंदोलन आणि काय झालं. दहावी नंतर पुढे काय? फक्त PFC classes.
मी घोडेगाव सरपंच. विषय इमारती संदर्भात गेल्या खूप दिवसापासून ठराव वारंवार देऊन, ऑफिसचा बी ठराव देऊन मंजूर केलेल्या इमारती दिल्याच्या नंतर आपल्या ग्रामपंचायतच्या लेवललाच त्याचं टेंडर व्हायचं, म्हणजे परमा भेटायला पाहिजे होत्या, ते काही भेटलेलं नाही. त्याच्यामुळे इथं आज जिल्हा परिषद शिवसाहेब त्यांच्याकडे आलेलो आहे.
मागणी काय आहे तुमची?
मागणी आमची इमारतीचे जे परमा आहे ते प्रत्येक सरपंच लोकांना भेटण्यात द्यावं एवढीच मागणी. ते कोणत्या आमदार किंवा कोणत्याकडे जाऊ नये, ते ग्रामपंचायतलाच मंजूर केलेले ठराव देऊन, त्याच्यामुळे ती ग्रामपंचायतलाच इमारत भेटण्यात यावी एवढीच विनंती.
अनेक ग्रामपंचायतींना स्वतःची इमारत नव्हती, म्हणून ग्रामपंचायतीचे ठराव घेऊन शासनाकडे पाठवले आणि त्या माध्यमातून ज्या गावाला ग्रामपंचायतीची इमारत नाही अशा गावांना इमारत मंजूर झाल्या. परंतु मधल्या काळामध्ये विधानसभेचे इलेक्शन चालू होते आणि त्या इलेक्शनमध्ये काही सरपंचही प्रचारामध्ये व्यस्त होते, म्हणून जिल्हा परिषदला ते आले नाही. नंतरच्या काळात काही फेरबदल झाले आणि त्या फेरबदलामध्ये काही लोकप्रतिनिधी नव्याने निवडून आले आणि त्यांनी त्या प्रमा नेल्याची चर्चा आमच्या घनसावंगी तालुक्यामध्ये आहे. तर आमचं त्या सरपंच लोकांचा आम्ही प्रतिनिधी म्हणून आमचं एकच शासनाला प्रशासनाला म्हणणं आहे की ज्या हक्काच्या प्रशासकीय मान्यता आहेत त्या ग्रामपंचायतीला आपण यांनी दिल्या पाहिजेत. लोकप्रतिनिधीकडं न देता ज्या त्या ग्रामपंचायतीला त्या दिल्या पाहिजेत. या मागणीसाठी आम्ही अनेक सरपंच घेऊन या ठिकाणी आलेलो आहोत. काही महिला सरपंच आमच्या सोबत आहेत, परंतु त्या चेंबरमध्ये जागा नसल्या कारणाने महिला सरपंच बाहेर बसलेल्या आहेत आणि त्यांचे पती आहेत, प्रतिनिधी आहेत, उपसरपंच आहेत, ग्रामपंचायत सदस्य आहेत, माजी आरोग्य सभापती आहेत, अनेक आमचे सगळे सहकारी आम्ही या सरपंच संघटनेच्या सोबत आहोत. जोपर्यंत प्रशासन आम्हाला त्या प्रमा देत नाही तोपर्यंत आम्ही या उपमुख्य कार्यकारी अधिकारी पंचायत यांच्या कॅबिनमधून उठणार नाही.
विद्यमान आमदाराकडून काही त्रास होतोय का तुम्हाला?
नाही, त्रास वगैरे नाही, परंतु गेल्या 25 वर्षामध्ये ज्या प्रमा थेट ग्रामपंचायतीला यायच्या त्या आता कुठंतरी अधिकारी सांगतायत की आमच्याकडं नाहीत, म्हणजे उडाउडीची उत्तर आम्हाला मिळतात, म्हणून आम्ही तो जॉब विचारण्यासाठी इथे आलेलो आहोत.
बीडीओचं काय म्हणणं आहे या संदर्भात? तुम्ही बीडीओला भेटले का?
हा, बीडीओला भेटले आमचे सरपंच लोक.
ते काय म्हणले?
त्यांनी सांगितलं की देऊ, 2 दिवसांनी देऊ, 3 दिवसांनी देऊ, उडाउडीची उत्तर.
म्हणजे लोकप्रतिनिधीच्या दबावाखाली ते काम करतायत का मग बीडीओ?
असं म्हणायला हरकत नाही.